कधी हे डॉक्टरांचं चिन्ह नीट पाहिलंय का? एक सरळ काठी, तिच्याभोवती वळणारे दोन साप आणि वरती पंख. आपण ह्याला Caduceus म्हणतो. पण आज मी तुम्हाला सांगणार आहे त्यामागचं एक असं गुपित जे फार कमी लोकांना माहीत आहे. ही सरळ काठी म्हणजे आपल्या मेरुदंडातून जाणारी सुषुम्ना नाडी आणि तिच्याभोवती फिरणारे दोन सर्प म्हणजे इडा आणि पिंगळा नाड्या. हे नुसतं ग्रीक सिम्बॉल नाही, ही रचना आपल्या प्राचीन योगशास्त्रात हजारो वर्षांपूर्वी वर्णन झाली होती. आपल्या श्वासाच्या एक एक बाजूला काम करणाऱ्या या नाड्या म्हणजे एक सटल एनर्जी सिस्टम आहे. इडा नाडी डाव्या नाकपुडीतून वाहणारी, ही चंद्राशी संबंधित आहे. ती शांततेचं, विश्रांतीचं, भावना आणि अंतर्मुखतेचा अनुभव देते. दुसरीकडे पिंगळा नाडी उजव्या नाकपुडीतून वाहते, सूर्याशी संबंधित. ही आपल्याला ऊर्जा, क्रियाशीलता, निर्णय क्षमता आणि बाह्य जगाशी जोडते. पण आता विचार करा, जर एखाद्या व्यक्तीत फक्त पिंगळा सक्रिय असेल, तो कायम धावपळीत असेल, परफॉर्मन्सवर झापड लावलेली असेल, पण आतल्या भावनांपासून कधीच जोडलेला नसेल. आणि जर फक्त इडा सक्रिय असेल तर तो अतिशय भाविक आणि निर्णय घेण्यात कमकुवत असेल. आपण बॅलन्समध्ये जगतो तेव्हा, जेव्हा हे दोन्ही नाड्या समप्रमाणात वाहतात, तेव्हा आपल्या शरीरातील सुषुम्ना नाडी सक्रिय होते, जी मेरुदंडातून वर जाते, आपल्या कुंडलिनी शक्तीला जागृत करायचं काम करते. ह्या तीन नाड्यांची रचना इतकी सुंदर आहे की ती आपल्या डीएनए हेलिक्सासारखीच दिसते. खरं तर डॉक्टरांच्या Caduceus सिम्बॉलमध्ये सुद्धा हेच पॅटर्न आहे, कारण शरीर आणि आत्मा ह्याचं हे युनिव्हर्सल सायन्स आहे. हे चिन्ह फक्त मेडिकल क्षेत्राचं नाही, हे आपल्याला सांगतं की आपल्या आरोग्याचा समजूतदारपणा आणि आध्यात्मिक प्रगतीचं चिन्ह, एक अदृश्य नकाशा आपल्या शरीरातच आहे. जर तुम्हाला असं शास्त्रीय आणि आध्यात्मिक ज्ञान जे तुमच्या रोजच्या जीवनाशी जडलेलं असेल समजून घ्यायचं असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण हेच आहे ते भारतीय ज्ञान जे तुमच्यातच आधीपासून आहे, आता फक्त जागं करणं बाकी आहे.